हा दुसऱ्या महिलेचा गर्भ, हा मुलीचा गर्भ होता आणि यांच्या ऑपरेशन थिएटरमध्ये आम्हाला या गर्भपाताच्या विशेष गोळ्या आढळून आल्या. आता या गोळ्या कशा आल्या काय हे आम्हाला माहीत नाही. आज मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, धुळे महानगरपालिका. आज आम्ही आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त तक्रारीनुसार सुमन हॉस्पिटल, साक्री रोड, डॉक्टर सोनल वानखेडे यांच्या सुमन हॉस्पिटल, साक्री रोड इथे आज आम्ही माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी पापळकर साहेबांच्या आदेशानुसार आम्ही इथे आज धडक मोहीम केली असता या धडक मोहीममध्ये माननीय कलेक्टर साहेबांनी चौकशी पथक नेमणूक केली होती. या चौकशी पथकात मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, समुचित प्राधिकारी तथा वैद्यकीय आरोग्य अधिकारी, धुळे मनपा, श्रीमती वर्षा महाजन, सहाय्यक आयुक्त, अन्न औषध प्रशासन, श्री अविनाश सोनकांबळे, नायब तहसीलदार, धुळे शहर, श्रीमती मोनाली पगारी, पोलीस कर्मचारी व वसंत गोंधळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, धुळे हे या चौकशी पथकात होते. आमच्याबरोबर ॲडव्होकेट मीरा माळी, PCPNDT कायदेविषयक सल्लागार, धुळे जिल्हा व धुळे महानगरपालिका या पण आमच्यासोबत होत्या. आम्ही आज प्रथमदर्शी इथे आलो तेव्हा इथे आम्हाला दोन पेशंट आढळून आल्या आणि डॉक्टर सोनल वानखेडे या स्वतः नव्हत्या, तर त्यांचा स्टाफ जो प्रशिक्षित नसतानाही पेशंटला गर्भपातासाठीच्या औषध गोळ्या देत होता. तर दुसरी गोष्ट अशी की चौकशी केली असता एका पेशंटने सांगितलं आम्हाला की परवा दिवशी त्यांना पैसे किती लागतात हे सांगण्यात आलं आणि ते सुरतहून चेक करून, गर्भमुलीचं चेक करून आल्यावर डॉक्टर वानखेडे यांनी त्याला गर्भपात करण्यासाठी परमिशन दिली असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यानुसार आज सकाळी त्यांना आज बोलवलं होतं. परवाच्या दिवशी शनिवारी काही औषध दिले आणि मेडिकल स्टोअरवरून त्यांना 4500 रुपयाच्या गोळ्या घ्यायला लावल्या, औषधं, आणि तुम्ही सोमवारी सकाळी 8 वाजता या असं सांगितलं होतं, असं आम्हाला पेशंटनी सांगितलं. परंतु ही पेशंट चेक करत असताना बाजूच्या खोलीत आम्हाला एक बाई ओरडताना आढळली, वेदनेत होती ती आणि मुख्यतः या रूमला बाहेरून कडी लावण्यात आलेली होती. ते अतिशय आम्हाला वाईट वाटलं की आतमध्ये कुठली बाई आहे आणि बाहेरून दार कडी लावली. तर आम्ही दार उघडलं असता मी एक डॉक्टर आणि ॲज अ स्त्रीरोगतज्ञ असल्या पाहिल्यावर मी जरा शॉक झाली, कारण पेशंट रक्तामध्ये होती आणि तिच्या तिथे एक 3.5 महिन्याचा गर्भ पडलेला दिसला. म्हणजे हे अतिशय आम्हाला म्हणजे धक्कादायक गोष्ट होती. तर आता पुढील कारवाईसाठी माननीय कलेक्टर साहेबांकडे आम्ही हे आजच्या गोष्टीचा पंचनामा करून सादर करणार आहोत. डॉक्टर वानखेडे यांच्या विरुद्ध कलेक्टर सरांनी FIR नोंदण्यासाठी आम्हाला संबोधित केलेलं आहे.
कारण शासन मान्य 20 आठवड्यापर्यंत सरकार मान्य गर्भपात केंद्र आहे, परंतु आता या पहिले इथे किती मुलींचे मुलगा सांगून मुलीचा गर्भ असून किती गर्भपात केले याच्याबद्दल आम्हाला माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही आहे.
बरोबर. हां मॅडम.
तसेच सुमन हॉस्पिटल येथील हे PCPNDT आणि MTP act या दोन्ही अंतर्गत नोंदणीकृत हॉस्पिटल आहे, परंतु माननीय जिल्हाधिकारी पापळकर साहेबांनी 18 तारखेला धुळे जिल्ह्यात आणि धुळे महानगरपालिकेच्या हद्दीत धडक मोहीम केली होती. त्या धडक मोहिमेत त्यांनी धुळे महानगरपालिकेच्या हद्दीतले त्यांनीच सांगितलेल्या हॉस्पिटलला आम्ही धडक मोहिमेत इथे भेट दिली असता इथे PCPNDTचं जे रजिस्टर होतं याची पानं 5 कॉलम रजिस्टर हे फाडलेलं होतं. तसेच यांचं मशीन गेल्या जानेवारीपासून बंद असलं तरी त्यांनी ते आम्हाला कळवलेलं नव्हतं. त्याच्यामुळे माननीय कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार हे आम्ही मशीन दिनांक 19 तारखेला सील केलेलं आहे.